नमस्कार मंडळी, तर संध्याकाळच्या वेळेस आम्ही आता कलिंगडाच्या बिया लावायला सुरुवात केलेली आहे. बियाणं कालपासून भिजत घातले, वेळ नव्हता त्याच्यामुळे राहिलं होतं. हे खड्डे ना काल भाजून ठेवलेले आहेत आणि त्यात आता कुणालच्या बा काय बरं शेण आणि राख वगैरे टाकले ना, शेण राख सगळं टाकलेलं आहे, सर्व रेडी करून ठेवले, पाणीवर सगळं आणलेलं आहे. तर पटकन आपण बियाणं की नाही लावून घेऊया. हे बघा, हे हायब्रीड बियाणं आहे, ते 1-2 दिवस झाले पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि आता आपण हे शेणामध्ये लावूया. एका खड्ड्यामध्ये किती 2-2 टाकायचेत ना, 2-2 बिया टाकूया.
दोन तीन दोन तीन टाक, थोड्या अंतरावर टाक.
असे 4 खड्डे केलेले आहेत, त्याच्यावर थोडीशी माती आणि आता पाणी घालायचं. ते बघ तिथे पण एक खड्डा आहे, त्यात शेण आणि राख घालायचं चाललेलं आहे.
कलिंगडाच्या वाफे असे बादला बदलाच करायचे.
आणि हा बघा, हा एक खड्डा आणि हा एक खड्डा, म्हणजे असे बाजूबाजूला सगळे खड्डे केलेले आहेत. आता बघा शेवटी सगळ्यात काय पाणी घालायचं. कलिंगडाच्या वेलींना भरपूर पाणी लागतं, 2 टाइम भरपूर पाणी घालायचं. बियाणं की नाही छान असं रुजून येतं आणि फळं सुद्धा छान अशी तयार होतात. भरपूर पाणी घातले, झालं. आत्ता अंदाजे 7 ते 15 दिवसानंतर आपलं बियाणं ना रुजून येईल आणि मग त्याच्यानंतर मग तुम्हाला मी दाखवीन लॉंग व्हिडिओमध्ये.